लॅक्मे फॅशन वीक नुकतीच पार पडली. गेल्या काही वर्षांचा एथनिक आणि वेस्टर्न असा वेगवेगळा ट्रेंड मोडत त्यावेळेला बऱ्याच इंडो वेस्टर्न अशा स्टाईल्सचे ट्रेंड्स पाहायला मिळाले आणि शिवाय गेली काही वर्ष प्रिडॉमिनंट असलेला कळीचा ट्रेंड सुद्धा यावेळी बदललेला होता. चला, याबद्दलच आपल्याला मृण्मयी माहिती देते.
हाय, मी मृण्मयी अवचट. आपण बघितलं की या सीझनमध्ये डिझायनर्सनी लेहंग्याला थोडासा इंडो वेस्टर्न लुक दिलाय. लॅक्मे फॅशन वीकमध्ये आपण वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स पाहिले, त्याच्यामध्ये वेगळे कट्सचे टॉपसारख्या दिसणाऱ्या चोलीज लेहंग्याबरोबर पेअर केलेल्या आपल्याला दिसल्या. तसंच पारंपरिक हा कळ्यांचा लेहंगा न ठेवता त्याला वेगवेगळे वेस्टर्न कट देऊन त्याला can can एक बॉल गाऊनसारखा लुक देऊन तो एखाद्या क्रॉप टॉप किंवा वेस्टर्न कटच्या चोलीबरोबर आपण पेअर करताना बऱ्याच डिझायनर्सनी आपण पाहिलं. आता आपल्या पर्सनॅलिटीला साजेसं असं आपण लेहंग्याचा कट सिलेक्ट करणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही पेअर शेप तुमचं बॉडी फॉर्म असेल, म्हणजे कमरेपासून जर खालचा भाग तुमचा थोडा ब्रॉड असेल, त्या त्या बॉडी टाईपसाठी, त्या शेपसाठी तुम्ही प्लीटेड स्कर्ट किंवा खूप व्हॉल्यूम असलेला स्कर्ट अवॉइड करा. यासाठी फ्लोई फॅब्रिक किंवा एक एखादा सर्क्युलर कटमधला म्हणतात किंवा अम्ब्रेला कट जो म्हणतात असा फ्लोई लेहंगा मी तुम्हाला सजेस्ट करीन, जो स्लिमिंग आणि फ्लॅटरिंग लुक देतो. दुसरं, जर तुमची उंची कमी असेल आणि तुम्ही जर एखादा लेहंग्याबरोबर तुम्हाला ओढणी नको असेल म्हणून तुम्ही एखादा जॅकेटसारखा थोडा लांब टॉप घालणार असाल तर तुम्ही हील्स नक्की घाला. पूर्णतः बॉडी कव्हर असलेलं शॉर्ट लोकांना अजूनही बुटकं असं इल्युजनरी लुक देऊ शकतं, त्यामुळे हील्स असणं मस्ट आहे. त्याच पद्धतीने खूप लेअरिंगचा पण एक आपल्याला ट्रेंड दिसतोय की त्याच्यामध्ये वेस्टर्न कट्समध्ये सुद्धा अशा बेल स्लीव्ज आणि त्याला दोन तीन लेयर्स दिलेले असे असे जे फॉर्म आहेत. दुसरा जो ओढणी न घेता लेहंगा कॅरी करायचा आपल्याला जो एक लुक दिसतोय ते सगळेच जण कम्फर्टेबल नसतात. अशा वेळेला त्या क्रॉप टॉपची लेंथ जी असेल ती तुमच्या कम्फर्ट लेवलला आहे ना ही बघा. तुम्ही त्याला एक वेस्टर्न कट देत असाल तर त्याला थोडंसं जॅकेटसारखं तुम्ही स्वरूप देऊ शकता आणि कॅरी करू शकता. जर तुमचं बॉडी टाईप जर तुम्ही कमरेपासून वर तुमचं जर हेवी असेल तर अशा वेळेला गळे जे आहेत ते बंद गळे किंवा एकदम बोट नेक्स अवॉइड करा. जर तुमचे हात खूप स्लिम असतील तर लाँग स्लीव्ज अवॉइड करा, त्याच्याऐवजी शॉर्ट स्लीव्ज जर तुम्ही घेतले तर तो लुक तुम्हाला फ्लॅटरिंग वाटू शकेल. वेडिंग सीझनमध्ये आपला डी डे असतो, त्याला आपल्या पर्सनॅलिटीला आपल्या बॉडी टाईपला काय अडॅप्ट केलं पाहिजे याचा विचार नक्की करा.